कालच चोराडेकरांचं ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानात शिसोडी रायफल आणि चित्र्या दोघांच्यात काटाकीर अशी लढत झाली आणि सामना देण्यात आला दोन्ही दोन्ही गाड्यांना. सुपरफास्ट दोन्ही गाड्या पाहिल्या तर दोन्ही त्यांच्यासोबत पाहिल्या नंदींना, म्हणजे चारही नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आज पार पडते आदतचं मैदान. आदतचे मैदान नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना दिसतील. मित्रांनो, या आदतच्या मैदानात विठ्ठलनानांची नवीन खरेदी दिवाण्या आणि विठ्ठलनानांचा तेजा हे पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर दिवाण्या अजून खरेदी केल्यापासून पाळायला नाही आणि तेजा मायणीच्या मैदान पाळायला तेव्हापासून तर पाळायला नाही आणि आत्ता सध्याला तर अपडेट येते की कातर खटावच्या मैदान पाहताना दिसतील, त्यामुळे आज पाहताना दिसणार नाहीत. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचं दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.